नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या वेळेला आपली राजकीय भूमिका जाहीर केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा पंतप्रधान व्हावेत यासाठी लोकसभा निवडणुकीत मनसेचा बिनशर्त पाठिंबा त्यांनी जाहीर केला आहे. जवळजवळ तीन आठवडे झाले हा घोळ चालू होता. राज ठाकरे दिल्लीत जाऊन अमित शहांना भेटून आले. त्याच्यानंतर मग मुख्यमंत्री भेटले, उपमुख्यमंत्री भेटले. नेमकं काय होणार हे कोणी बोलत नव्हतं, काहीही सांगितलं जात नव्हतं. त्यामुळे राज ठाकरेंच्या भूमिकेवरती तर्कवितर्क लढवले जात होते. सगळ्या चॅनल्सवानी आपापल्या पद्धतीने त्याच्यावरती अंदाज व्यक्त केले जात होते. नेमकं काय होईल म्हणजे ए बी सी डीचे जे पर्याय असतात ना चार, मग ए होईल का, बी होईल का, सी होईल, मग शिवसेनेचे प्रमुख होतील का, मग काय होईल नेमकं, असं सगळे तर्कवितर्क, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं राज ठाकरे यांनी दिलीत. त्यांनी काय सांगितलंय की आमचा लोकसभेला बिनशर्त पाठिंबा. चौदाला मी पाठिंबा दिला होता, दोन हजार एकोणीसला मला काही पटलं नाही, मी विरोधी भूमिका घेतली. आता पुन्हा तीनशे सत्तरपासून अनेक गोष्टीत चांगल्या घडल्यात म्हणून पाठिंबा देतोय. पण असं म्हणत त्यांनी बेरोजगारी, अजून दहा गोष्टी यात आमच्या नरेंद्र मोदींकडनं अपेक्षा आहेत, त्यांची पूर्ती व्हावी ही आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही पाठिंबा देतो आहोत. याचबरोबर त्यांनी मनसैनिकांना विधानसभेसाठी कामाला लागा असं सांगितलंय. प्रश्न असा आहे, कामाला लागा म्हणजे काय करा? कारण आज भूमिका तुम्ही लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिलात, विधानसभेच्या वेळेला नेमकं काय करणार आहात? आता भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिघांचं लोकसभेचं जागा वाटप व्हायला अक्षरशः दोन चार महिने लागले. आमचं आलंय, संपतच आलंय, थोडक्यात राहिलंय, ऐंशी टक्के झालंय, नव्वद टक्के झालंय, अजूनही काही झालेलं नाही. जर लोकसभेला एवढा वेळ लागणार असेल तर विधानसभेच्या जागा वाटपाला किती दिवस लागतील? आणि त्यात कारण लोकसभेला काही घेतलं नाही म्हणून विधानसभेला मनसेनी जागा मागितल्या तर त्यांना द्यायच्या कुठून? म्हणजे मनसे, शिवसेना आणि राष्ट्रवादी याच्यातच दोनशे जागा संपायच्या. म्हणजे भाजपला शंभर जागा देखील शिल्लक राहतील की नाही, एकशे एकवीस आमदार निवडून येऊ नये. आणि तरी देखील आमची कशी अडचण झाली अशी ओरड करू शकतात.
आणि त्यामुळं आत्ता त्यांचा पाठिंबा घेणं हे जरा सर्वांना त्याचं स्वागत केलं सगळ्यांनी, आज बरं वाटतंय, पण विधानसभेच्या वेळेला काय होणार, त्याची किंमत कशी चुकवावी लागणार हा मोठा विषय आहे. राज ठाकरे हे कोड आहे, ते कधी काय घेतील भूमिका हे सांगणं अवघड आहे आणि ते कोणाच्या आटोक्यातला कार्यक्रम नाही. रिमोट कंट्रोल त्यांच्याच हातात असतो कशाचाही. ते जर गेले कुठेही तर तेच प्रमुख असतात, शेवटचं भाषण त्यांचंच असणार. आता अशा माणसांना ना चार जणांच्या सोबत काम करणं हे अवघड आहे. त्यामुळं त्यांनी आत्ता जरी पाठिंबा दिलेला असला तरी आणि तो बिनशर्त असला तरी हा बिनशर्त पाठिंबा घेणं परवडणार आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण याची जी किंमत द्यावी लागेल ती किंमत देणं कोणाला तरी परवडणारं आहे काय? किंमत मी म्हणतोय पैशातली नाही, राजकीय किंमत. समजा जागा द्यायची असतील, ज्या काही भूमिका घ्यायची असेल ना, तो निर्णय करणं त्यावेळेला काय केलं जाईल? कारण काय होतं की आम्ही तुम्हाला बघा त्यावेळेला ना काही म्हणलं नाही, काही मागितलेलं नव्हतं. एखाद्या वेळेला काही मागितलं आणि हिशोब केला ते सोपं असतं, पण असं मोगमात जर कुठली गोष्ट केली, किंमतच ठरवली नाही, काही विशेष ठरवलं नाही आणि पुढचं पुढे बघू म्हणलं तर ते जास्त अडचणीचं ठरतं, असं आत्तापर्यंतच्या जाणकारांचा अनुभव आहे. अगदी व्यवहारात देखील मोपतान्यात कुठली पण गोष्ट करू नये. गुपचूप कुठलीही गोष्ट काही चर्चा न करता कोणतेही निर्णय केले जाऊ नयेत, असे अशा सूचना आपले अनुभवी लोक, मग व्यवहार पैशाचा असू दे, तो कुठलाही नाते असू देत, सगळ्या बाबतीत या गोष्टी बोलून चालून केलेलं चांगलं असतं. आता कदाचित अमित शहा आणि राज ठाकरे यांच्यामध्ये असं काही बोलणं झालं असेल, माहिती नाही आपल्याला. आत्ता मोदी पंतप्रधान व्हावेत म्हणून राज ठाकरे यांनी घेतलेल्या भूमिकेचं कौतुक आहे, स्वागत आहे, सगळ्यांनी स्वागत केलंय. पण नंतर जे निर्णय करावे लागतील त्यावेळेला आत्ता जे स्वागत करणारे आहेत त्यांची भूमिका काय असणार आहे हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण भल्या भल्यांना आटोक्यात न येणारं म्हणजे राज ठाकरेचं व्यक्तिमत्व आहे. म्हणजे बघा, आत्ता आपण नुसतं प्रकाश आंबेडकरांचं ते जवळ येतात, लांब जातात, अनुभवत आहेत. गेले काही वर्ष निवडणुकीमध्ये ज्यांच्याशी सोबत केली, त्यांच्याबरोबरची अडचणी आहेत. ज्यांच्याबरोबर सोबत करू म्हणलं त्यांच्याबरोबरही अडचणी आहेत. म्हणून प्रकाश आंबेडकरांच्याच जवळ जाणं हे जर आगीच्या जवळ जाण्यासारखं जर असेल तर राज ठाकरेंच्या जवळ जाणं हे कशाच्या जवळ जाणं आहे याचा पण विचार, अर्थात हा विचार ह्या राजकीय पक्षांनी केलेला असेल. पण एकूण त्यांच्या स्वभावाकडे ज्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात, कारण आत्ता बिनशर्त पाठिंबा म्हणल्यावर विधानसभेला काही ना काही जागा द्याव्या लागतील की नाही. आणि त्यांनी काय सांगितलं, मी असं आहे म्हणे पंच्याण्णवला शेवटच्या वेळेला मी बसलो, माझ्या स्वभावातच नाही हे जागा तू घ्या हे आम्ही करू, म्हणजे स्वभाव काय आमचा, आम्ही समजा सांगितलं की हात ठेवला की ती जागा माझी, मला माहीत नाही, माझा शब्द अंतिम. आता असा माझा शब्द अंतिम वाले जे आहेत ना, अशी जी सगळी मंडळी जर एकत्र यायची, म्हणजे ते मगा किरण सामंतनी एक स्टेटमेंट केलं आहे, आत्ता ठीक आहे पण विधानसभेच्या वेळेला मी कोणाचं ऐकणार नाही. आणि राज ठाकरे जे आहेत ना हे याच धर्तीवरती आहेत. अजितदादाचं पण एक असंच स्टेटमेंट येत आहे की ठीक आहे आत्ता, पण जर गडबड केली तर मी विधानसभेला सोडणार नाही, मी कोणाचं ऐकणार नाही. असं हे जे विधानसभेच्या नावाने इशारे दिले जात आहेत, तेव्हा या लोकसभा निवडणुकीत विधानसभेच्या वादळ जे होणार आहे नवीन येणारं, त्याच्या वादळाची बीजं आत्ता लोकसभा निवडणुकीमध्ये दडलेली आहेत. आणि त्यामुळेच ताक, आपण म्हणतो ना, दूध पोळलं की ताक माणसं फुंकून पितात. आत्ताच्या स्थितीमध्ये असं आहे की हे दूध आहे का ताक आहे माहिती नाही, पण आत्ता जे काही आहे मिळालेले सगळेच जण फुंकून प्यायला लागलेले आहेत. मग विधानसभेच्या वेळेला काय होणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे राज ठाकरेंनी आज घेतलेल्या निर्णयाचं नक्की स्वागत करू, सगळेच जण स्वागत करतील, पण विधानसभेच्या वेळेला मोठे प्रश्न होणार आहेत. आपापसामध्ये एवढे भांडणं, एवढ्या मारामाऱ्या होतील, तेव्हा ही महायुती किंवा महाविकास आघाडी दोन्हीही टिकतील का, हा पुन्हा मैत्रीपूर्ण लढतीचे किती प्रसंग येतील, किती ठिकाणी बंडखोरी होईल, हा एक संशोधनाचा विषय ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.